नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगिक कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कार्यवाही करणे असे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनांसाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्याची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपा तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वाईवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा, आक्षेपांचाही विचार करण्याचं यावेळी ते म्हणाले. आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा असे म्हणाले. धन्यवाद.